Pune aikya karar चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Mahatma Gandhi यांच्या आयुष्यातील तसेच भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक अत्यंत महत्त्वाची ऐतिहासिक घटना. लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रथमच जातीप्रथेमध्ये दलितांवर होणारा अन्याय तसेच दलितांची दुर्दैवी विपन्न अवस्थेची कहाणी सर्वांसमोर मांडली. या गोलमेज परिषदमध्ये गांधीजी अनुपस्थित होते. बाबासाहेबांचे याचिकेवर ब्रिटिश सरकारने दुसऱ्या गोलमेज परिषदमध्ये जातीय निवाडा जाहीर केला. ब्रिटिश सरकारने रामसे मॅकडोनाल्डच्या communal award या जातीय निवाड्यानुसार दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देण्याचे स्पष्ट केले. महात्मा गांधींना दलितांकरिता वेगळे मतदारसंघ द्यावेत हे मुळातच मान्य नव्हते. त्यांना हिंदू समाजामध्ये फूट पडावी याबद्दल हा विरोध होता. तसेच काँग्रेस पक्ष अवघ्या भारतवर्षाचे प्रतिनिधित्व करत होता. ब्रिटिशांच्या या निर्णयामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष स्थापन होऊन दलितांची तरफदारी करण्याकरिता येईल ही घटना गांधीजींना न रुचणारी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, जर आम्ही हिंदू आहेत तर आम्हाला हिंदूप्रमाणे का वागत नाहीत? आम्हाला हिंदूसारखे समान अधिकार का नाहीत? तसेच अल्पसंख्याक म्हणजे त्यावेळी मुसलमान, ख्रिश्चन यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघास पाठिंबा आहे, पण दलितांना मात्र स्वतंत्र मतदारसंघ का नाकारतात, हा बाबासाहेबांचा खूप मोठा सवाल होता. या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गांधीजी यांच्यामध्ये बरेच मतभेद झाले. बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या निर्णयावरती ठाम होते. ब्रिटिश सरकारने दलितांसाठी वेगळे स्वतंत्र मतदारसंघ निर्माण करण्याचे धोरण रद्द करावे या उद्दिष्टपूर्तीसाठी गांधीजी येरवडा तुरुंगात असतानाच तेथेच आमरण उपोषणाला बसले. गांधीजी आपल्या भूमिकेविषयी ठाम होते. गांधीजींची तब्येत दिवसेंदिवस खालवत होती. देशभरात तणाव वाढला होता. एका बाजूला गांधीजींचा जीव तर दुसऱ्या बाजूला दलित समाजांचे भविष्य. बाबासाहेब कठीण परिस्थितीमध्ये होते, कारण ते दलितांच्या हक्कावर तडजोड करू इच्छित नव्हते. तेव्हा मालवीय, जयकर व सप्रू इत्यादी नेत्यांनी विधिमंडळातून दलितांसाठी एकाहत्तर जागावरून एकशे अठ्ठेचाळीस जागा दलितांना दिल्या जाव्यात असा प्रस्ताव मांडला.
आरक्षित मतदारसंघामध्ये मतदार वर्ग हा सवर्ण व दलित यांचा असणार, तसेच प्रतिनिधी हे केवळ दलितांचेच असणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर आरक्षित मतदारसंघाचा हा पर्याय ठेवण्यात आला. बाबासाहेबांनी परिस्थितीतील ताणतणाव ओळखून महात्मा गांधीजीचे प्राण वाचवण्यासाठी तसेच स्वतंत्र मतदारसंघाचा हट्ट सोडून अखेर आरक्षित मतदारसंघाचा निर्णय मान्य केला. अखेर चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी या करारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वाक्षरी केली आणि यास Pune aikya karar या नावाने इतिहासामध्ये याची नोंद झाली. हा करार भारतीय संविधानातील आरक्षण व्यवस्थेची सुरुवात ठरला.